नमस्कार मित्रांनो, TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी वाहिन्या नवनवीन मालिकेची घोषणा करताना दिसतात. अशातच काही दिवसांपूर्वी सुरू झालेल्या एका मालिकेने आता सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतल्याने प्रेक्षकांना जबर धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली दुर्गा या मालिकेने अवघ्या 3च महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मालिकेचं कथानक प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नसल्याने ही मालिका TRPच्या लिस्टमधून बाद झाली आहे. यामुळे या मालिकेतील मुख्य अभिनेत्री रुमानी खरेंनी नुकतंच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती खूपच इमोशनल झालेली दिसून येत आहे. या खुर्चीवर बसून मी दुर्गाच्या भूमिकेसाठी आज शेवटची तयार होत आहे, असे तिने या पोस्टमध्ये लिहिले आहे. त्यामुळे दुर्गा ही मालिका येत्या काही दिवसांत बंद होणार हे स्पष्ट झालेलं आहे. तर तुम्ही ही मालिका बघायचे का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.